नमस्कार. इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज, मला आता या लग्नामध्ये सहभागी व्हायचं नाही. मी जरी या लग्नामध्ये आले तरीसुद्धा या घरची सून म्हणून येणार, बाकी माझा या लग्नाशी काहीही संबंध नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू मला कळतंय, काका आज तुझ्याशी जे काही बोलला ते चुकीचंच बोलला. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का, व्यंकू महाराज जे काही बोलले ते अगदी योग्य बोलले. नाहीतरी कितीही काही झालं तरी मी परकीच ना. व्यंकू महाराजांनी ते मला दाखवूनच दिलं. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा त्रास नाही होत. बरं झालं ना मला माझी लायकी कळाली ती. तर इकडे व्यंकू महाराज गोपाळच्या लग्नाच्या तयारीला लागलेले असतात. श्रीकला म्हणत असते, व्यंकू महाराज कितीही तयारी करा, काही करा, तरी मी तुमचं घर हे उद्ध्वस्त करणार, त्यासाठीच तर मी इथे आली आहे. पण तुम्हाला मात्र कळणारच नाही. आता या घरात लक्ष्मीच्या पावलांनी नाही तर या घरात वादळ आणणार आहे मी, वादळ. माझ्या वडिलांची जी अवस्था तुम्ही केलीत ना ती मी कधीच विसरलेली नाही. आणि त्याच त्याच रागाचा आता मी पर्दाफाश करणार. तुम्ही बघा तर मी तुमची कशी वाट लावते ती. तेवढ्यात मात्र इंदू तिथे आलेली असते. त्याच वेळेला लगेच शकुंतलाबाई इंदूला म्हणतात, इंदू अगं ये ना, हळदीचा कार्यक्रम सुरू आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो आलेच. आणि इंदू तिथे आलेली असते. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तुला मला हळद लावायची गरज नाही. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि इंदू तिथून जात असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रायणी थांब. पण इंदू मात्र व्यंकू महाराजांच्या हाकेला ओ देत नाही. ती लगेच मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई काही काम असेल तर मला सांगा, बाकी मी माझ्या रूममध्ये आहे. उगाच माझी काळी सावली यांच्या मुलांवरती पडायला नको. आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूकडे बघतच बसतात. तेव्हा शकुंतलाबाई स्वतःशीच म्हणतात, इंदू असं का वागतेय? इंदूच्या मनाला खूपच लागलंय वाटतं. यांचंसुद्धा चुकलंच, हे असं कसं काय बोलू शकतात? इंदूशी यांनी असं बोलायला नकोच होतं. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की गोपाळ शकुंतलाबाईंना बोलतो, मावशी अगं सोड, तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. तेवढ्यात लगेच अधोक्षज व्यंकू महाराजांना बोलतो, काका खरं बोलू का मी? तू चुकलास. तू असं का वागलास काका? तुला असं वागून काय मिळालं? काका तू खरं तर असं वागायला नकोच होतंस. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज मला कळतंय मी इंदूशी चुकीचं वागलो असं वाटतंय का तुला? पण इंदूने जे काही केलं ते चुकीचं नव्हतं का? त्या श्रीकलाचा पाठलाग करायची गरज काय होती? काय मिळालं तिला ते पाठलाग करून? तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, इंदू जे काही करते ते या घराच्या भल्यासाठी करते. पण तू काय केलंस काका? तू तर तिला ओळखायलाच चुकलास. तू असं कसं काय वागू शकतोस काका? त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज तुला सुद्धा असंच वाटतं की तुझा काका चुकला? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हो, या वेळेला मात्र काका तू चुकलास, कारण तू पूर्णपणे गोपाळदादा आणि श्रीकलाची बाजू घेतलीस, पण इंदूला मात्र परकं मानलंस. तिला ती भावना निर्माण करून दिलीस की तिचे आई वडील नाही आहेत आणि तू सुद्धा तिच्या डोक्यावरून कायमचा हात काढून घेतलायस. हे ऐकताच व्यंकू महाराज बोलतात, अरे काय बोलतोयस तू? असं माझ्या मनात काहीच नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, असं मनात तुझ्या काहीच नसेल, पण इंदूच्या मनाने मात्र हेच हेच समजून घेतलंय. तर इकडे हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर इंदू बाहेर आलेली असते आणि त्याच वेळेला इंदू किचनमध्ये जाणार तेवढ्या श्रीकला म्हणते, मी तुला तुम्हाला सांगते ना इंद्रायणी ताई, तुम्ही उगाचच माझ्या वाटेला जाता, कशाला असं करता? इंद्रायणी ताई हे सर्व थांबवा, तुम्ही नका असं वागू. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला मी तुझ्याशी आता काहीच वागणार नाही आणि तुला काहीही काळजी करायची गरज नाही, कारण मी तुमच्या कोणत्याच गोष्टींमध्ये पडणार नाही आहे. तुम्हाला जे करायचं आहे ते करा. आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही मुद्दामून हे सर्व करताय तर? त्यावेळेला इंदू बोलते, नाही ग, आता मुद्दामून करण्याचा प्रश्नच काय, सगळं संपलंय. व्यंकू महाराजांनी सांगितलं ना लांब राहा म्हणून, म्हटल्यावरती मी लांब राहिलेच, आता विषयच समाप्त. आता उगाचच हा विषय ताणायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील. त्यावेळेला व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू काय झालंय, अशी का वागतेस तू? त्यावेळेला इंदू बोलते, पुरे, मला या विषयावर वाद घालायचा नाही. अहो मी श्रीकलाला हेच सांगत होते की तुला आता काळजी करायची गरज नाही, कारण मी कोणत्याच गोष्टींमध्ये तुमच्या लुडबुड करणार नाही आहे आणि तसंही मला काय गरज लुडबुड करायची, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे.
हा विषयच इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. आणि इंदू तिथून गी-, निघून गेलेली असते. त्यावेळेला श्रीकला व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज बघितलं इंद्रायणी ताईंचं वागणं? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला इंदूचं वागणं तू मनावर घेऊ नकोस, कारण इंदू कधीच चुकीचं वागत नाही आणि तू कशाला काळजी करतेस, तुला काळजी करायची गरजच नाहीये. मला आता हा विषय ताणायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, श्रीकला मी आलोच. त्यावेळेला श्रीकला बोलते, बाबा कुठे चाललात तुम्ही? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, माझ्या मुलीचा राग काढायला. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, तुम्ही इंद्रायणी ताईंजवळ चाललात, पण तुमचं काय चुकलंय बाबा? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, माझं खूप काही चुकलंय, मी माझ्या इंदूला ओळखायलाच चुकलोय आणि मला तिची माफी मागितलीच पाहिजे. आणि व्यंकू महाराज इंदूच्या पाठीपाठी जातात. त्यावेळेला श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला म्हणते, सगळं सगळं पाण्यात गेलं, एवढे सगळे प्रयत्न केले पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी परत एकदा हा म्हातारा तिच्याच पाठी गेला. तर इकडे इंदू बसलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू येऊ का आतमध्ये? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला कधीपासून विचारावंसं वाटतं तुमच्या लेकीला तिच्या रूममध्ये येताना? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पण काय करणार, लेक रागवली म्हटल्यावरती मी कसं येणार? तेव्हा लगेच इंदू बोलते, मी आणि तुमच्यावरती रागवले? अजिबात नाही. तुम्ही सांगितलं ना की तुमच्या कोणत्याच गोष्टींमध्ये मी पडायचं नाही, तर नाही पडणार, विषय समाप्त. मी तुमच्यावरती रागवली वगैरे काही नाही व्यंकू महाराज, विषय सोडून द्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू व्यंकू महाराजांना माफ करेल का? आणि व्यंकू महाराज आणि इंदू मिळून श्रीकलाचं भयानक सत्य सर्वांसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.